ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी सदैव प्रयत्नशील शरद यमगर. खटावमध्ये बांधकाम कामगार सेनेच्या शाखेचं उद्घाटन. सांगली जिल्हा शिवसेना बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख शरद यमगर व परशुराम बनसोडे, तालुका प्रमुख मिरज यांच्या अध्यक्षतेखाली खटाव, तालुका मिरज येथे बांधकाम कामगार सेना या शाखेचं उद्घाटन उत्साहात पार पडलं.
याप्रसंगी विजय कांबळे यांना शाखा प्रमुख या पदाची जबाबदारी देण्यात आली. जिल्हा प्रमुख शरद यमगर म्हणाले, शिवसेना आणि कामगार यांचे अतूट नाते आहे. मराठी माणूस आणि कामगारांच्या ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम शिवसेनेने सातत्याने केलं आहे. यावेळी बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या योजनेविषयी सर्व माहिती दिली व बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या योजनांच्या हक्कासाठी सर्वतोपरी लढण्याचे आश्वासन दिलं. शाखेचे उद्घाटन प्रमुख पाहुणे शिवसेना पक्षाचे मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मिरज तालुक्यातील बांधकाम कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. ओबीसी उपजिल्हाप्रमुख श्रीकांत यमगर, ओबीसी सचिव विजय माळी तसेच खटावमधील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज तालुका प्रमुख परशुराम बनसोडे यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
मिरज विधानसभेतील खटाव या गावी बांधकाम कामगार संघटनेच्या मार्फत या ठिकाणी शाखा उद्घाटन बांधकाम कामगारांचं घेतलं गेलेलं आहे. सदरची शाखा आज या ठिकाणी काढलेली आहे. ही शाखा काढत असताना आमचे तालुका अध्यक्ष जे आहेत परशुराम यांनी या ठिकाणी ती शाखा उघडलेली आहे. सदर शाखेच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी कामं होणार आहेत. ही फक्त बांधकाम कामगार संघटनेची शाखा नसून ही शिवसेनेची शाखा आहे. या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंच्या संकल्पनेतून 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून या अशा शाखेंचं जाळं या महाराष्ट्रामध्ये विणलं गेलेलं आहे आणि जगाच्या पाठीवर शिवसेने एवढी मोठी शाखा कुठंच नाही. शिवसेनेच्या शाखेचा एक उद्देश आहे की ज्या वेळेला हा नगरसेवक जी कामं करू शकतोय तीच कामं हा या ठिकाणचा शाखा प्रमुख करायचा असतो आणि त्या ठिकाणी या जनतेला न्याय द्यायचा असतं. त्यांची कामं जी आहेत ते घरोघरी जाऊन त्या ठिकाणी त्यांची कामं विचारून ती कामं मार्गी लावण्याचं काम हा शाखा प्रमुख करत असतो. त्यासाठी ही शाखा या ठिकाणी काढली गेलेली आहे. या शाखेचं शाखा प्रमुखांना आणि या सर्वच या शाखेला जे काढण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलाय त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि एवढेच या निमित्ताने या ठिकाणी नमूद करतो.